वॉटरफॉल एवढा खतरनाक दिसतो तुम्हाला काय सांगू मी, बघा तुम्ही हे बघा. चला डायरेक्ट समोर जातो आता, काय ते बघू विषय काय जेव्हा बघा तिथलं पाणी इकडे उरतं डायरेक्ट, एवढा खतरनाक आहे. मागत थांब. Hello guys, welcome to mini blog. Sorry mini blog नाही, डेली ब्लॉग सॉरी. आणि sujalop seven channel तुमचं स्वागत आहे. तर काय आता आलो कलंबोलीन काम वगैरे काय माहिती का, गेलो ना आज दोन तीन दिवस आम्हाला घरी बसवले, कारण की भांडणं झालं जरा विषय झाला, त्यामुळं आता आम्ही आलो कलंबोलीन. जग्गू भाईला काय हेडफोन घ्यायचे आहेत त्यासाठी आलो. नुसतं जिम करण्यासाठी इयरफोन नुसतं बोलतं मान बोलतो वरती घालती उरली पाहिजे बोलतं, असं वाजलं पाहिजे. आता बघूया कुठं काय कसं काय भेटतं चांगलं कलंबोलीन कुठं भेटेल काय गॅरंटी ना, तरी पण जाऊया बघूया कसं काय. दुकानवाला हेडफोन बघायला कलंबोलीन. हा बघ हेडफोन आणलं त्यांनी, असं काय कम्प्युटर बसतो जगू लाईट बीट भेट.
बोट का है वो खोलने वाला नहीं सिस्टम है। ये आएगा आपको पंद्रह सौ रुपये का। कस्टमर चलो भाई मेरे।
दिखा तू पंद्रह सौ.
हे बघा हे हेडफोन आहे जयेश भाईला फोन आला का कर तुझे
हेलो, अभी तो कितने बजे की? अभी तो मतलब मैं अभी कोलंबो सौ रुपया
मी चेक केलं.
ऑनलाइन देखो है कितना, ऑनलाइन तो सोलह सौ सत्रह सौ रुपये है।
ये वो मत दिखा, ऑनलाइन दिखा मत, वो बनवटगिरी है सब.
हेडफोन ऑनलाईन हजार रुपये प्राइस दाखवतो ना, हे पंधराशे बोललो. चला चला जाऊ चला. तोच बोलतो ऑनलाईन बघ किती बोलतो प्राइस आहे, पंधराशे सोळाशे असेल ना, हजार रुपये ऑनलाईन दाखवली मग काय घ्यायचं काय, हे पंधराशे बोलतो पण भारी होतं. त्यांनीच ऑनलाईन प्राइस दाखवली आम्हाला, बघतो तर हजार. हे बघ तिथं राशन जैसे. फायनली आलो का तिथंच घ्यायला तो हेडफोन. बघ आता किती कमी बोलतो. फायनली काम केलेलं आहे फिट एकदम, सगळं घेतलेलं आहे नवीन खरेदी. चला आता जाऊया घरी, कवर पण बघतो तो. सो गायच आता आम्ही चाललो डोंगरावरती फिरायला. पाऊस आले त्यांना धावत जायला लागला आता. जगू भाई आणि मी आज चाललो डोंगरावरती वॉटरफॉलचा व्ह्यू घ्यायला. वॉटरफॉलचा नाही, डोंगर फिरायला झाले लय दिवस झालं गेलोत ना. आता काय काम धंदा ना काही. हे धाव, पाऊस आले जोरात, आता धावत जाईल भाई. एक दोन काय पाऊस खूप जोरात आला तर धावायला लागेल. धावे कोंबडी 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 कोंबडी. आज आम्ही आवरे पावसून भिजत चाललो डोंगरावर. इथून पिशवी घेतलं ना जगूनी मोबाईलला, चाललो आता. फोन ठेवता पिशवीन, नंतर ब्लॉग चालू करू आपण. सो काय आम्ही पोहोचलो रे डोंगरावरती. बघू शकता ना जरा पाऊस तर परत पावसाला थांबलो ना आम्ही. आणि बघा फुल पाऊस पडतो, थांबले सुद्धा आता खालती असतो. बघा किती वरती पोचलो.
हे बघा काय किती वरती आले हो. आणि आता जरा भिजतो, अजून वरती जायचं आपल्याला. आज असं झालं टाइमपास, दोन वाघ निघले बाहेर घरातले आज डोंगरावरती, कारण की ते लय गावात फिरलं, आता जंगलात पण फिरायला लागतं. वाघ वाघ ते वाघच, मर्द मर्द लोक मर्द लोक हो. आता रास मजा करू काही, पाऊस पडतो ना. फक्त व्हिडिओ चांगले आले पाहिजे, बाकी काहीच ना. फोन तो वॉटरप्रूफ, आपला कॅमेरा भिजतो ना. आता बघा वाघाने एक टी शर्ट तारली बघा. आता आम्ही नाही ऐकत. आता इथं मरच तर बॅग जिप मी खाऊ या डगरी गिरीनो, कारण की वाघ आज लय दिवसातली पावाला आले. बघ हे बघ हे बघ चाललं पाण्यान बाहुबली. थांबा जरा, कॅमेरा थिएटर लावतो इथं ना, कुत्र्या का उड्या खातो. हे बघा काही वाटे पाण्याच्या कोणी मोबाईल सोडले. हे बघा हे बघा जगूनी वाटे पाणी मोबाईल सोडले इथून, बघू शकता. ओरिजिनल फुल पॅकिंग असते ती. मोबाईलची हालत बेकार आहे, जायचा खालती डायरेक्ट इथं ठेवतो त्याला. आता आपला इथं कॅमेरा लावलेला सेटअप, आता जरा इथे एन्जॉय करतो. बघा ओम नमः शिवाय झालं बघ तयार. तो काय कधी धरून थांबल्या फोटोवरती जगू भरला. पाणी आता वाढत चाललं बघा, खूप जास्त प्रेशर झालेलं आहे. तर वाघ गेले पावाला, बघू शकता पाणी खूप जास्त वाढलेलं आहे. काय पाण्याचं प्रेशर खूप जास्त वाढलं. जगू काय करत रिटर्न परला
जायचं ना तुझे तुझे बोल.
चल तिकडे, इकडे जाऊ, चल बस झाला. आता पाण्याचं प्रेशर जास्त वाढले काही, अजून वरती जायचं होतं. तसं आपण तर फुल टॉपला आलो. आपला नाद ना काहीच, कोणी येणार पण ना तसं येतो आम्ही अशा टायमाला. बघू शकता ना, फुल एन्जॉय करतो, नाद नाही. तर काही बस झाला, आता आम्ही इथून निघलो घरी जायला.
जास्त नाही, पाच दहा मिनिटात आंघोळ केली, थोडी मजा केली. म्हणजे टाइमपास म्हणून त्या पावले काय आता पावाला आपल्याला लय पाणी लागतं. बघा व्ह्यू बघा, खतरनाक सीन. बघा रस्ता बघा काय आमचं भयानक रस्ते आहे. पैसा लागला गेलो, चपलीला पण एक एक वर्ष झाले पूर्ण त्यांची कॅपॅसिटी. बघ गेला धावत गेला बघ तो बघ मोगली. या चपलीला एक वर्ष पूर्ण झाले माझे. ते रालारला परले हो. गावतातली धाव गावतातली. काय तर आपल्याला जायचं ऋषी भाईच्या बड्डेला, त्यामुळे आपण घरी आलो लवकर. तर जाऊया आता बड्डेचा पूर्ण बड्डेला पण भेटू आपण. ह्याच ब्लॉगमध्ये सगळे क्लिप टाकतो. चाललो आता घरी, पाच मिनिटांनी उतरू घालतो. सो काय बघू शकतो वॉटरफॉल किती जास्त वाढलेला, आपण तिथं वरतीच पोहतो होतो, बघू शकता एकदम ओजी बेकार दिसतं. पाणी वाढलं म्हणून आम्ही आलो खालती, बाकी काही नाही. आणि आपल्याला जायचं आता बड्डेला, ऋषी भाईचा वाढदिवस आहे, तर चाललोय बड्डेला. हे बघा हो, किती पाणी बेकार झाले का, खतरनाक वॉटरफॉल झाले. तिथे होतो आपण वरती पोहत. चला आता जाऊया घरी, लगेच जिमला जायचे, जिमची लगेच आपल्याला जायचे मोरबीला, ऋषी भाईचा बड्डे दरवर्षाप्रमाणे. चला जाऊया आता. वॉटरफॉल एवढा खतरनाक दिसतो तुम्हाला काय सांगू मी, बघा तुम्हीच. हे बघा, चला डायरेक्ट समोर जातो आता, काय ते बघू विषय. असं म्हणलं कारण की दोन हे बघ, यो रावण आहे, रावण रावण आला तर डोंगरावर, त्यामुळं एवढा पाऊस पडले. <laughs> रावण रावण आणि हे बघा रावण वाघ बीक सगळं आहे आम्ही. त्यामुळं आमचे आम्ही आले का सगळं बाई माहोल खराब होतं, बेकार विषय होतो रे. तुफान तुफान. हे बघा आता समोर समोर जातो, आता समोर समोर गेलो बघा तुम्ही फक्त मजा आता. काय जो बघा तिथलं पाणी इकडे उरतं डायरेक्ट, एवढं खतरनाक आहे. मागत थांब.